बाबा, आज माझ्या वाढदिवसाचे गिफ्ट तुम्ही काय देणार? हा घे तुझ्या आवडीचे गिफ्ट.
पहला नशा, पहला खुमार, नया प्यार है, नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना हाल, ऐ दिले बेकरार, मेरे दिले बेकरार, तू ही बता। उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन घटाओं में कहीं, एक कर दूं आसमां और ज़मीन, कहो यारो क्या करूं क्या नहीं। पहला नशा, पहला खुमार।
पूर्वीच्या काळात तीन माकडे सांगत होती, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो. पण आता मोबाईल नावाचा माकड आला आहे, जो म्हणतो, किसी को न देखो, किसी से कुछ न कहो, किसी की न सुनो. हा माकड आपल्या सर्वावर हुकूमत करत आहे. आपल्या नजरेसमोर याने आपले आयुष्यच बदलून टाकले आहे.
नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास, कोई रहता है वो तुम।
लहान असो वा मोठे, सगळ्यांना फक्त एकच वस्तू आवडते, ते म्हणजे हा वेड लावणारा डब्बा, ज्याला मोबाईल म्हणतात. याच्याशिवाय कोणतीच वस्तू कोणाला पसंतच नाही. वा, क्या चीज है ये मस्त.
तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त.
आता याच्याशिवाय कोणी जगू शकत नाही, ना कोणी काही खाऊ शकत, कोणी झोपू शकत नाही. जणू काही हे मोबाईल आपले आयुष्य बनले आहे.
हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो।
हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, तेरा मेरा रिश्ता है कैसा, एक पल दूर गवारा नहीं। तेरे लिए हर रोज है जीते, तुझको दिया मेरा वक्त सभी।
अरे बाप रे, याने तर सगळ्या मर्यादाच ओलांडल्या आहेत. अरे बाबा, जरा सुखाने झोपू तरी दे आम्हाला.
मैंने तुझको देखा, तेरी ओर दिल फेंका, परी तू है बनकी, कहना है नजरों का। मैंने तुझको देखा, तेरी ओर दिल फेंका, परी तू है बनकी, कहना है नजरों का। जान कॉम्प्लेक्स दिया है तेरे चेहरे ने, तेरी ब्यूटी का नशा है लगा।
प्रत्येकाला कशा ना कशाची तरी सवय असते. कोणाला चहाची, कोणाला कॉफीची, तर कोणाला कशाची. या मोबाईलने तर सर्वांनाच, लहान मोठे, म्हातारे तरुण, सर्वांनाच याची लत लागली आहे. मोबाईल येण्यापूर्वी मुले मैदानी खेळ खेळत, आई वडिलांशी गप्पा मारत, पण आता फक्त मोबाईलच त्याचे सर्वस्व झाले आहे. तुम्हाला आठवते का बघा, आता लहान मुलं रडायला लागले की त्याला आई, घरातील मोठी माणसे त्याला शांत करण्यासाठी मोबाईल देतात आणि पुढे त्याला त्याची सवयच होते. मग ह्यासाठी कोण जबाबदार आहे? फक्त लहान की मोठे देखील?
चंद लम्हात के वास्ते सही मुस्कुरा कर मिली थी मुझे जिंदगी, चंद लम्हात के वास्ते ही सही मुस्कुरा कर मिली थी मुझे जिंदगी। दर्द में भी ये लब मुस्कुरा जाते हैं, बीते लम्हे हमें जब भी याद आते हैं।
आता प्रत्येकजण या डब्यासाठी वेळ देतो, पण कोणीही आपल्या परिवाराला वेळ देत नाही. नात्यापेक्षा आता सोशल मीडिया साठी आपण वेळ देतो, पण विसरतो की आपले कुटुंब, आपले दोस्त यांच्यासोबत आपली खरी खुशी आहे. आता selfie, status, Facebook, Twitter, Instagram इत्यादीच आनंदाचे स्थान झाले आहेत. सोशल मीडियाचा नाही तर सोशल मीडिया आपला वापर करत आहे.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला। तेरे जुनू के आगे अंबर पनाहें मांगे, कर डाले तू जो फैसला।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह।
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह।
सर्वांच्या डोक्या डोक्यावर या मोबाईलचे भूत चढले आहे. ना मांत्रिक, ना तांत्रिक, ना कोणी बाबा, ना कोणताही जादूटोणा हे भूत काढू शकणार. तुम्हाला काय वाटते?